प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नंदवाळमध्ये यंदा आषाढी एकादशीच्या वारीला 5 ते 6 लाख भाविक येण्याचा अंदाज आहे. यात्रेच्या तयारीसाठी आज शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. यात्रेचे सर्व नियोजन ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी यांनी करायचं असून आम्ही फक्त दिशादर्शक आहोत, असं वक्तव्य प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी केलं. त्यातून एक प्रकारे महसूल विभाग नंदवाळ यात्रेच्या नियोजनातून हात झटकतोय अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळमध्ये दरवर्षी आषाढी एकादशीसाठी मोठी यात्रा भरते. यंदाच्या आषाढीला सुमारे 5 ते 6 लाख भाविक येतील असा अंदाज आहे. या अनुषंगानं आज नंदवाळमधील विठ्ठल मंदिरामध्ये बैठक झाली. प्रारंभी इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मुदस्सर शेख यांनी गेल्या वर्षीच्या यात्रेमध्ये भाविकांच्या दर्शन रांगेमध्ये झालेली गैरसोय दुरुस्त करावी लागेल. यात्रा काळात पोलीस यंत्रणा सज्ज असेल, पण ग्रामपंचायत आणि देवस्थान कमिटीनं सहकार्य करावं असं आवाहन केलं. तर सरपंच अमर कुंभार आणि ग्रामसेविका प्रियांका पाटील यांनी भाविकांची सोय व्हावी या उद्देशानं काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. मात्र करवीरच्या उपविभागीय अधिकारी मोसमी चौगुले यांनी ही सर्व जबाबदारी देवस्थान आणि ग्रामपंचायत प्रशासनाची आहे, आम्ही शासकीय अधिकारी केवळ दिशादर्शक आहोत असं वक्तव्य केलं. त्यामुळे उपस्थित अन्य अधिकारी आणि ग्रामस्थ अवाक झाले. सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य व्यवस्था, दर्शन रांग याचा खर्च ग्रामपंचायतीच्या आवाक्याबाहेरचा असून त्यासाठी शासकीय मदत मिळावी अशी विनंती केली. पण प्रांताधिकाऱ्यांनी त्यांच्या विनंतीकडे फारसं लक्ष दिलं नाही. दरम्यान या बैठकीचं चित्रीकरण करण्यास प्रांताधिकाऱ्यांनी मज्जाव केला. त्यामुळे सर्वच पत्रकारांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन नंदवाळमधील आषाढी एकादशीच्या यात्रेचं नियोजन करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी करवीरचे तहसीलदार स्वप्नील रावडे, पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर, करवीर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप भंडारी यांच्यासह अधिकारी, दिंडी चालक, ग्रामपंचायतीचे आणि देवस्थान कमिटीचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.